मीम्स चालू आहे असं.
शूज घालून ठेवा तुम्ही.
नाही गं, पण काहीच ऐकत नाही ना.
ऐकत नाही रे, मोठी बहीण आहे ना रे.
काय जायचं अगं बाई, मग तिला तिची तिची बॅग घ्यायला काय होतं? मी कुठे ती कुठे आणते माझी बॅग?
मग ती नाही आणत का तुझी बॅग?
नाही आणत ती कधीच.
रोज मीच घेऊन जाते याची बॅग.
जाय ग, काय तू घेऊन आली होती का? मम्मीनेच घेतली होती शेवटी.
नाही, पण मग बाकीचे दिवस आणते ती.
हा, बाकीचे दिवस मी मीच ठेवतो मग. ते नको सांगू.
असं राहतं मग, काय उपकार होत नाही कोणाला.
जाऊ दे, एक गोष्ट ऐकणार नाही मी आता याची.
आणि तू कुठे ऐकशील मग?
नाही बेटा, कोणी असं आपण आपली अच्छाई नाही सोडायची.
हा ना.
नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आत्ता वाजले आहेत सकाळचे साडेसात आणि तुम्ही बघितलं की मुलांची कशी गडबड चालू होती. त्यांचे असे काय म्हणतात त्याला, वादविवाद चालूच राहतात सगळ्याच घरांमध्ये, लहान मुलांचे असं चालूच राहतं. आणि ते गेले स्कूलला आणि मस्त असा सकाळच्या सूर्योदयाचा आनंद घेत आम्ही पण निघालो आहोत मस्त मॉर्निंग वॉकिंगसाठी. आज तर इतकं धुकं होतं ना, म्हणजे सूर्य बाहेर आलेला आहे तरीसुद्धा सगळीकडे पहा तुम्ही इतकं धुकं आहे. इथं तरी कमी दिसतंय तुम्हाला, पण अजून थोडंसं तिकडं रिकाम्या जागामध्ये जेव्हा आम्ही गेलो ना, म्हणजे शेतीकडच्या भागामध्ये, तिथं तर एवढं धुकं दिसत होतं. म्हटलं बापरे, तिकडं आणखीन बर्फाळ प्रदेशामध्ये किती थंडी असेल, आपल्या इकडे एवढी इथं. तर चला आता मस्त अशा कोवळ्या उन्हामध्ये आमचं अर्धा तास वॉकिंग करून झालेलं आहे आणि म्हटलं चला आता निघूया घरी जाण्यासाठी. बिलकुलही न थांबता एक सेकंद पण आम्ही थांबलो नाही, एकदम फास्ट गेलो आणि फास्ट आलो. बरोबर अर्धा तास आम्ही वॉकिंग केली.
हा जो वेल होता हा वरतून चिरवला होता ना, बाकीचा वेल काय करून टाकला इथून? हा कोण टाकला होता?
कोणता? खूप दिवसानंतर आज तुमच्यासोबत मस्त आपली गार्डनची टूर क केली मी. आणि बरेचसे रोपं वगैरे जे होते ना, बरेचसे जास्त अशी पावसामुळे गर्दी झाली होती ना, ती सगळी कमी करून टाकली आता अडचण. कारण मग कसं ते थोडंसं उंदीर वगैरे होण्यासाठी जास्त म्हणजे असं अड अडचण राहिली की तिथे जास्त उंदरं वगैरे होत होते ना त्याच्यासाठी. आणि माझा स्वयंपाक पण झाला आहे आता आणि वाजलेत आत्ता साधारण सकाळचे नऊ. यांचा टिफिन पॅक करते आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या कामाला लागते. आणि आजचा वार आहे शुक्रवार. दर शुक्रवारी देवांना आंघोळ घालत असते मी अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी. तर आज मला देवांना आंघोळ पण घालायची होती, तर त्याच्या आधी म्हटलं किचन वगैरे क्लीन करून घेते. तसं तर देवांना सकाळी सकाळीच आंघोळ घालून व्हायला पाहिजे, पण मग आपलं जरासं रुटीन वेगळं होऊन जातं, त्यामुळे मग ते राहून गेलं. सकाळी ती तुम्हाला तर माहिती टिफिनची त्याची खूप जास्त घाई आणि फिरायला गेलो आणखीन त्याच्यामुळे. तरी आता एवढं किचन ओटा आणि भांडे वगैरे आवरते आणि त्याच्यानंतर मग देवांना आंघोळ घालायची आहे. आणि आता मार्गशीर्ष महिना पण सुरू होईल, त्याच्यामुळे आपलं जे काही रुटीन असतं मार्गशीर्ष महिन्याचं, जसं की काही जण देवीचे पाठ वाचतात, काही दत्ताचं पारायण करतात. तसंच आपण म्हणजे जो तो ज्याची त्याची जिथं श्रद्धा असते, भावना असते, तसं आपण आपलं मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचं आहे. कारण कारण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंची जयंती असते आणि आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी यात्रा जी असते ती मार्गशीर्ष महिन्यातच असते, सारंगखेडा इथे श्री दत्तात्रय प्रभूंची. आणि ज्या ज्या ठिकाणी महास्थानं आहेत किंवा मांडलिक स्थानं पण असतील किंवा श्री दत्तात्रय प्रभूंचे मंदिर असतील, त्या त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी ह्या महिन्यामध्ये यात्रा भरत असते. आणि हा महिना खूप जास्त पवित्र आपल्या सगळ्या ज्या स्मरण करण्यासाठी किंवा पारायण करण्यासाठी ह्या गोष्टींसाठी खूप सुन म्हणजे असं खूप छान मानला गेलेला आहे. त्याच्यामुळे आपण ना ह्या महिन्यामध्ये जास्तीत जास्त आपलं स्मरण कसं होईल, सकाळी लवकर उठून असो किंवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा असो, पारायण कसं होईल आपलं, ह्या गोष्टीवर जास्त भर द्यायचा आहे आपण. आणि करायच्या काही गोष्टी ज्या आपल्या हातात असतात त्या त्याच्याने खरंच आपल्याला मनाला शांती मिळते आणि आपलं आजूबाजूचं वातावरण पॉझिटिव्ह राहण्यास मदत होते. आणि आता पहा तुम्ही बघितलं की देवांना मस्त अशी दुधाने दह्याने आंघोळ घालून झालेली आहे, धूप दीप लावून झालं मस्त. आणि चरणोदक पण मी काढून घेतलं, कारण मुलं आले की त्यांना चरणोदक देण्यासाठी. आणि दिवा वगैरे असं सगळं लावून फुलं वाहून मस्त असं प्रसन्न आपली देवपूजा आता दिसते आज.
आणि आज आहे ना पार्लरमध्ये पाच सहा मेकअप होते, साईड मेकअप, आणि त्याचीच इकडं तयारी चालू होती. आधी झाला पण त्याचा फायनल लुक घ्यायचा राहिला, कारण बऱ्याच वेळेला काय होतं की मेकअप आपण करतो ना तर तेव्हा खूप जास्त ऐन वेळेवर सगळे जे आपले क्लायंट्स असतात ते येतात आणि मेकअप झाल्यानंतर त्यांना एवढी घाई असते की बिफोरचा फोटो तर घेतला जातो, आफ्टरचाच ते घ्यायला त्यांना वेळच नसतो. ते मेकअप करतात आणि पळत सुटतात. तर ह्या मेकअपला वेळ होता म्हणून एवढी रील मी घेतलेली आहे. आणि कसा झाला आहे मेकअप ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि फिल्टर न लावता हा लुक मी तुमच्यासोबत दाखवते आहे. बरं, मेकअप कसा झालेला आहे हा रिव्ह्यू मी ह्या सायली दिदीच्या तोंडून पण तुम्हाला ऐकवणार आहे. तिला म्हटलं तुला मेकअप कसा वाटला, काय वाटलं तुला, ते तुझ्या जेन्युअल रिव्ह्यू तुम्हाला शेअर कर म्हटलं, असं म्हणून मी तिची व्हिडिओ क्लिप घेतली छोटीशी, तर ती तुम्ही नक्की पहा.
Thank you Preeti aunty, makeup खूप छान झाला, मला जसा होता तसाच झाला. Thank you.
Hello, आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे साडेसात आणि मी इकडं पार्लरमध्ये मेकअप होते म्हणजे, आणि आता सगळे मेकअप झाले. त्याच्यानंतर जो काही पसारा होतो ना सगळा, सगळे प्रोडक्ट्सचे कागदं, त्यांच्यावाले ज्वेलरीचे वगैरे कागदं, असं काही ना काही पडलेलं असतं, केस वगैरे असं सगळं क्लीन करून घेतलं. सगळे प्रोडक्ट्स मेकअपचे, सगळी मेकअपची जी काही आपली व्हॅनिटी असते ती सगळी पसरून जाते इकडं तिकडं, घाई घाई होऊन जाते. कारण त्यांनी तीनचा टाईम दिलेला होता आणि आले ते पाच वाजता, त्याच्यामुळे मग माझा पण काही दोष नाही. तोपर्यंत मग माझं फेशियल वगैरे बाकीचं चालू होतं, पण मग ते उशिरा आले तर त्यांना उशीरच होणार आहे ना, साहजिक आहे. पण ठीक आहे, मग आता सात वाजेपर्यंत त्यांचे मेकअप झाले. अर्धा तास मला सगळं आवर आवर करायला लागलं. माझं चुकलं कडे मी ते शेअर करायला पाहिजे होतं, कसा सगळा पसारा होता आणि ते सगळं कसं. ठीक आहे, आता उद्या पण मेकअप आहे, आज हळदीचे मेकअप होते, उद्या शेअर करेल मी तुमच्यासोबत. आणि त्याच्यानंतर आता वाजलेत साडेसात, आता स्वयंपाकाची तयारी करते, घरात जाते. मुलं बसलेले आहेत तिकडं घरामध्ये, सासूबाई पण बसलेले आहे. मग पण मी इथे ना काय सगळं आवरलं आणि म्हटलं चला मोबाईल पाहिलाच नाही म्हटलं आज दिवसभर, जसा व्हिडिओ अपलोडिंगला लावलेला होता. त्याच्यानंतर मग त्याला किती व्ह्यूज आले काय नाही, मॉनिटायझेशन ऑन आहे का नाही ते काहीच पाहिलं नाही म्हटलं गड्या. मग त्याच्यामुळे मी इथं मोबाईल ओपन केला आणि सगळा थकवा निघून गेला माझा. इतक्या कमेंट्स आलेल्या आहेत तुमच्या आजच्या व्हिडिओला, <laughs> किती छान छान कमेंट्स आलेले आहेत आणि खूप खूप भारी वाटलं, म्हणजे सगळा थकवा निघून गेला माझा. कारण तुम्ही बघा, सकाळी उठण्यापासून फिरायला जाऊन आलो, यांचा टिफिन झाला नऊ वाजेपर्यंत, त्याच्यानंतर मग सगळं आवर आवर करत मला अकरा वाजले आज, हां सगळे आवरलं तोपर्यंत. आणि अकरा वाजेपासून व्हिडिओ एडिटिंगला लागली, व्हिडिओ एडिट करत करत मला एक दीड वाजून दीड वाजून गेला होता. दीडला व्हिडिओ मी पोस्ट केला, मुलं आले दीडला, जेवणं केले, दोन वाजले, हां अर्धा तास मुलांसोबत थांबली, जेवणं वगैरे केलं. तोपर्यंत पार्लरमध्ये आल्या एक ताई, त्यांचं फेशियल वगैरे सगळं होतं, त्या गेल्या तोपर्यंत दुसऱ्या आल्या, त्या गेल्या तोपर्यंत सगळे मेकअप आले, मेकअप होईपर्यंत आता ही वेळ झालेली आहे.
म्हणजे दिवसभर बिझी होती आणि आता मोबाईल ओपन केला आणि मग तुमच्या कमेंट्स बघू म्हटलं गड्या काय काय आलेलं आहेत. तर खूप छान छान कमेंट्स आलेल्या आणि सगळ्यांनी खूप जे काही प्रश्न विचारलेत ना मला, ज्या काही गोष्टी विचारल्या आहे, फेशियल कुठलं करावं, काय क कोणतं मेकअप प्रोडक्ट्सबद्दल विचारलेलं आहे, ते सगळं मी तुमच्यासोबत पटापट लवकरच्या लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करेल. कारण मी हां तुम्ही म्हणशाल ही दरवेळेलाच ठरवते आणि काही करत नाही, नाही पण ह्या वेळेला मी थोडंसं सिरियसनेसने लागलेली आहे. ज्या तुमच्या कमेंट्स येतील त्याच्यावर मी आधी व्हिडिओ बनवत जाईल. फक्त माझ्याकडे मेकअप वगैरे <laughs> जास्त जास्त काही आलं तर मग त्याच्यासाठी स्पेशली वेळ द्यावा लागतो, म्हणून तेवढं फक्त समजून घ्या. आणि तुम्ही आहेतच ते सम समजदार, त्याच्याबद्दल काही वादच नाही. आणि चला मग आता घरात जाते, कारण स्वयंपाकाची वेळ झाली आहे आणि थकलेली पण आहे. मस्त लवकर लवकर आवरून घेते आणि मग मुलांसोबत वेळ घालवते थोडासा, कारण दिवसभर आज काहीच त्यांच्याशी बोलणं वगैरे काहीच झालेलं नाही आहे. आणि हो, तुम्ही म्हटलंय तुझ्या सासूबाई पण छान आहे, सासूबाईंना पण दाखवत जात. चला तुम्हाला दाखवते, सासूबाईंशी बोलणं करून देते तुमचं वाला, ठीक आहे. चल. काय करताय मम्मी?
काना मात्रा हे त्याचं बघून राहिली बाई.
हां
अक्षर सुधारलंय आता, तिसरीपेक्षा चांगलं सुधारलं.
हम्म हम्म. ऐ ग.
आणि हे जास्त छान आहे मग
हा ना,
मॅथ वगैरे.
काय स्वयंपाक करू मग सांगा लवकर मग.
असं मस्त काहीतरी झणझणीत. हिरवी मिरची आहे का?
आहे ना.
आपण हिरवी मिरचीचा ठेचा बी करू.
आणि त्याच्यासोबत हम्म.
लसूण आहे ना तयार?
साईडला फेकून कर, साईडला पडून कर.
हिरवी पप्पा विचारत होते आज. किती छान दिसत होते.
झणझणीत काय करायचं आता? काय पिठलं?
पोरांना आहे ना मग वरण भात.
हां पिठलं करते ना मग. कोण छान दिसत होतं?
ती पोरगी मेकअप खूप
हां मस्त वाटत होती ना, तिला इतकं आवडला ना.
म्हणजे.